आज दिनी परमभाग्य आम्हास लाभले. मराठीचे आद्यकवी श्री मुकुंदराज स्वामी समाधीस्थळी आज दर्शन घेण्याचा योग प्राप्त झाला. खरंच निसर्गानं नटलेल्या या पवन पावित्र्य अंबाजोगाई परिसरात या ठिकाणी मराठीचे आद्यकवी त्यांच्या या पावन पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो.
वरूनच पाहिलं मी ते काळं पाणी पूर्ण.
काव्य, कविता, साहित्य, महाकाव्य विवेक सिंधू या ग्रंथाचे रचयिते, आमचे प्रेरणास्त्रोत, आनंद ही आनंद, याची देही याची डोळा हा क्षण अनुभवण्याची संधी मिळाली. माझ्यासोबत मराठी विभागाचे आणि हरिभक्तपरायण डॉक्टर बाबा शिंदे सर आहेत. बाबा, मराठीचे आद्यकवी, त्यांच्या पावन स्मृतीस आपण या ठिकाणी आज विनम्र अभिवादन करतो आणि या मंगलप्रसंगी आपणास कसं वाटत आहे?
खूप प्रसन्न वाटतं की जे आद्य कवी मुकुंदराज मराठीतले पहिले कवी मानले जातात, त्यांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेतलं आणि खरोखर अत्यंत नयनरम्य असं हे वातावरण आहे. या ठिकाणी प्रत्येकाने यावं, आपण मराठी माणूस म्हणून तरी प्रत्येकाने आलं पाहिजे अशी भावना या निमित्तानं मी व्यक्त करतो.
धन्यवाद बाबा. मराठी भाषा साहित्य संस्कृती मंडळ सर्व साहित्यिकांना विनम्र निमं विनंती आहे, संशोधकांना, विद्यार्थ्यांना की आद्यकवी कवीचे हे समाधी सोहळा, हा समाधी परिसर आपण इथे येऊन या ठिकाणी अनुभवला पाहिजे. खरंच आज दिनी आम्ही धन्य झालो अशी प्रचिती या ठिकाणी येते आहे.